Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मनोहर सागर जलाशयामध्ये पावसाची सरासरी नोंद झपाट्याने वाढलेली आहे. 18/7/2024ला शिरपूर धरणाच्या मध्ये 28 फीट पाणी होतं. 19/7/2024ला 29 फीट, 20/7/2024ला 33 फीट आणि 21/7/2024ला 5 वाजेपर्यंत 40 फीट अशाप्रमाणे जो पाऊस 2 दिवसामध्ये आलेला आहे, त्या पावसामुळे शिरपूर धरणाच्या मध्ये सरासरी नोंद 40 फीट आहे आणि सरासरी नोंद ही एका दिवसात 40 फीट म्हणजेच एका दिवसात 8 फीट पाणी या धरणात साचलेलं आहे. आणि हा धरण अजून दररोजच्या दररोज 1 फीट 1.5 फीट पाण्याची वाढ होत आहे आणि ही वाढ एक महिन्याच्या पासून सलग एका दिवसात 8 फीट पावसाची नोंद शिरपूर धरणात केलेली आहे.